स्वामी म्हणजे आपली आई, स्वामी म्हणजे आपली पाठीराखा, स्वामी म्हणजे अपार मायेचा सागर, स्वामी म्हणजे या विश्वाचे करता आणि करविता. स्वामींविषयी मी काय सांगणार, माझ्याकडे तर शब्दच नाही. त्यांचं वर्णन मी शब्दात नाही करू शकत. स्वामींना जाणून घ्यायची इच्छा असेल तर श्री विष्णू बळवंत स्वामी चरित्र सारामृत या पोथीमधील ही कवणे आचरणात आणणे खूप गरजेची आहे. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. कामना धरुणी जे भजती होय त्याची मनोरथपूर्ती, तसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्व कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद हा आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा. तर आम्ही अक्कलकोटला फायनली पोचलेलो आहोत आणि स्वामींच्या दर्शनासाठी आम्ही वटवृक्ष ह्या मंदिरात जात आहोत. तर सर्वात अगोदर आम्ही स्वामींसाठी फुलं, हार, नारळ वगैरे घेतलं आणि स्वामींचे आवडते पेढे. आपण स्वामींसाठी खूप काही असं मोठं नाही करू शकत, कारण जे काही दिलेलं आहे ते स्वामींनीच आपल्याला दिलेलं आहे. आपण त्यांनी आपल्याला दिलेल्यामधून आपण थोडं काही स्वामींसाठी घेतो, तर आपण असं म्हणू शकत नाही की मी स्वामींसाठी घेतलेलं आहे किंवा स्वामींना मी हे आणलेलं आहे. त्यांनीच आपल्याला दिलेलं आहे आणि त्यातलंच आपण स्वामींना देत आहोत. तर आता स्वामींना भेटण्याची वेळ आलेली आहे आणि वटवृक्ष मंदिराकडे आपण जात आहोत. तर तुम्ही बघू शकता लाईनमध्ये सर्व लागलेले आहेत आणि मी 9वी किंवा 10वीमध्ये असेल तेव्हापासून मी स्वामी सेवेमध्ये आलेली आहे आणि तेव्हापासून अक्कलकोट येण्याची माझी फार इच्छा होती आणि जोपर्यंत आपल्याला स्वामी बोलवत नाही तोपर्यंत आपण अक्कलकोट येऊ शकत नाही. तर सर्वात मोठी इच्छा म्हणजे स्वामींना भेटण्याची आणि आज मी स्वामींना भेटणार आहे, तर मला खूप आनंद होत आहे. तर तुम्ही बघू शकता की मंदिरामध्ये किती गर्दी आहे, खूप मोठी अशी लाईन लागलेली आहे आणि स्वामींना भेटण्याची तर खूप जास्त आतुरता लागलेली आहे. हा एक वेगळाच अनुभव होता, एक वेगळाच आनंद होता तिथे जाण्याचा. आणि खरं सांगितलं ना तर मला तर असं वाटत होतं की स्वामींना आत्ताच जाऊन भेटून येऊया, पण काही नियम असतात, काही अटी असतात, त्या आपल्याला पाळाव्या लागतात. तर सर्व जे आहेत ते स्वामी सेवेकरी आहेत आणि सर्वांना तेवढीच आतुरता आहे स्वामींना भेटण्याची. तर आम्ही सर्व असे नामस्मरण करत करत स्वामींचं पुढे जात होतो आणि बघूया आता स्वामींना भेटायला किती तास लागतात. तर हे स्वामींचं जे वटवृक्ष आहे, इथे स्वामींचं वास्तव्य आहे.
स्वामी जेव्हा सगुण रूपामध्ये अक्कलकोटमध्ये होते 22 वर्ष, तेव्हा ह्या वटवृक्षाखालीच बसायचे.
आणि स्वामी आताही आपल्यामध्येच आहेत.
त्यांचा अनुभव, त्यांनी आपल्याला दिलेला त्यांचा गोड आशीर्वाद आणि त्यांनी आपल्याला सुखादुःखामध्ये जे दिलेली साथ, त्याच्यावरनं कळते की स्वामी आपल्यामध्येच आहेत. स्वामी म्हणतात ना, अहम गया नाही जिंदा आहे, तर खरोखर स्वामी आपल्यामध्येच आहे. स्वामींचं वास्तव्य अक्कलकोटच्या चराचरामध्ये आहे. स्वामींचं वास्तव्य जिथे जिथे स्वामींचं मठ आहे तिथे तिथे आहे. ज्या ज्या घरामध्ये स्वामींची सेवा केलेली जाते त्या त्या घरामध्ये स्वामींचं वास्तव्य आहे. तर ही गोष्ट खरोखर आहे. आपण श्री स्वामी समर्थ दत्त अवताराची कथा जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त गुरूंचे चौथे अवतार आहे. पंजाब राज्यातील छेली खेडा ह्या गावातील स्वामींनी मनुष्यरूप धारण केले. त्यानंतर त्यांनी कर्दळी वनात जाऊन 300 वर्ष तप केला. ह्या 300 वर्षात स्वामींभोवती वारूळ तयार झाले. ह्या वेळे लाकूडतोड्याच्या कुल्हाडीचा घाव चुकून स्वामींच्या वारुळाला लागला आणि ध्यानस्थ बसलेले स्वामींच्या मांडीला घाव झाला. लाकूड तोड्याने स्वामींची क्षमा मागितली. चुकून झाल्याने स्वामींनी न रागवता त्याला आशीर्वादच दिला व स्वामी तिथून लोककल्याणासाठी निघाले. प्रथम काशी कलकत्त्याच्या कालीमातेच्या दर्शनाला गेले. नंतर गंगा तटकाने फिरत राहिले. पुढे केदारनाथ, गिरनार पर्वतावर जाऊन आले. श्री दत्तगुरूच्या प्रत्येक ठिकाणी दर्शन घेऊन आले. अखेर गोदावरी तटकी मंगळवेढ्यास इसवी सन 1844 ते 1856 सुमारे 12 वर्ष राहिले. मग आपले पंढरीनाथाच्या दर्शनाला भेटीला गेले आणि शेवटी 1857 साली अक्कलकोटला आले. स्वामींचे वास्तव्य साधारण 21 वर्ष ते राहिले. तर स्वामी आताही तिथेच आहे. आणि बघा, स्वामींचं दर्शन किती सुंदर झालेलं आहे. खूप मनाला आनंद झालेला आहे स्वामींचं दर्शन घेऊन आणि तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन घ्या. तर आम्ही स्वामींच्या दर्शनाला लाईनमध्ये लागलो ना, तर तेव्हा थोडी गडबड झाली. तिथे काय केलं त्यांनी, लाईनमध्ये जाताना बाकीची लाईन पूर्ण अशी फिरून आलेली आणि बाकीचे लोक मधूनच घुसून गेले.
त्यामुळे गर्दी तिथे भरपूर झाली आणि गर्दी झाल्यामुळे स्वामींचं दर्शन घेता आलं, खूप छान घेता आलं, पण तिथे थांबता आलं नाही जास्त वेळ, कारण त्यांनी गर्दी असल्यामुळे बाजूला पटकन करून दिलं. आणि बघा, हे वटवृक्ष आणि स्वामींचा हा खूप हसरा गोंडस फोटो तुम्ही बघू शकता. हा रुद्राक्षांनी बनलेला आहे. पंचमुखी रुद्राक्ष याच्यामध्ये वापरले गेलेले आहेत. 40,000 रुद्राक्ष याच्यात लावलेले आहेत. स्वामींच्या एका भक्ताने ही प्रतिमा बनवलेली आहे. स्वामींची फोटो बनवलेला आहे आणि खूप सुंदर भव्य दिव्य फोटो आहे. तिथे गेल्यानंतर असे वाटते की स्वामी तिथे आहेत. आणि तुम्ही बघू शकता स्वामींची ही मूर्ती आणि फोटो. स्वामी असे उभे राहतात ना, तेव्हा असं वाटतं की साक्षात पंढरपूरचे विठ्ठू माऊली उभे आहेत. आणि खरोखर स्वामी कुठल्याही रूपामध्ये तेवढेच गोंडस आणि सुंदर दिसतील.
दर्शन वगैरे झालं आणि मनाला खूपच छान आनंद झाला आणि दर्शन वगैरे झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही स्वामींच्या मूर्त्या बघितल्या आणि खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या होत्या, पितळी मूर्त्या होत्या, खूप लहान मोठ्या सर्व प्रकारच्या तुम्हाला इथे मूर्त्या मिळून जातील, दिवे वगैरे मिळून जातील, स्वामींचे जे फेटे वगैरे असतात ते मिळून जातील, माळ, रुद्राक्षाची माळ, सर्व काही इथे मिळत होतं. आणि आम्हाला दिवे घ्यायचे होते तर आम्ही दिवे बघत होतो. तशी मला मूर्तीही घ्यायची होती स्वामींची, पण अगोदरच माझ्याकडे मूर्ती आहे, लहान मूर्ती आहे. तर मी विचार करत होते की मोठी मूर्तीही घेऊन जावं घरी. पण मी जिथे केंद्रात जाते ना, त्या मावशींनी सांगितलं की तू दोन दोन मूर्त्या घेऊ नको, तुझ्याकडे मूर्ती आहे स्वामींची तर आता मूर्ती घेऊ नको, तुला अगोदर मूर्ती घ्यायची असेल तर तुला ती स्थापन करावी लागेल मूर्ती, आणि जी दुसरी मूर्ती आहे लहान तुझी घरी ती तुला विसर्जन करावं लागेल. तर विसर्जन करणं हे माझ्यासाठी शक्य नाही आहे, कारण ती मूर्ती नाही आहे, साक्षात माझे स्वामी आहेत आणि स्वामींना मी कसं पाण्यामध्ये टाकू शकते, कसं विसर्जन करू शकते, माझं मन कधीच मानणार नाही. तर बघूया, स्वामींची जर इच्छा असेल तर मी मोठी मूर्तीही घेईल आणि ती लहान मूर्ती जी आहे तीही माझ्या मंदिरात राहू देईल, पण मी स्वामींना कधीही विसर्जन करणार नाही स्वामींचं याच्यामध्ये. तर आम्ही दिवे वगैरे घेतलेले आहे आणि इथून आम्ही आता गाणगापूरला जाणार आहोत. गाणगापूरला जायला थोडासा वेळ आम्हाला इथून झाला. आम्हाला इथून 4:30 किंवा 5 झाले होते निघायला इथून. आणि निघताना खूप असं दुःख होत होतं, मन इथून निघावंसं वाटतच नव्हतं मला, कारण इथे थांबताही आलं नाही. दर्शन घेतलं आणि लगेच आम्ही इथून निघणार आहोत. असं वाटायचं 2-3 दिवस इथे थांबावं, छान स्वामींसोबत इथे राहावं, पण ते शक्य झालं नाही, कारण वेळ तेवढा नव्हता, मुलांची शाळा उघडणार होत्या, त्याच्यामुळे आम्हाला इथून जावं लागलं. पण बघूया, स्वामींची इच्छा असेल तर स्वामी परत आपल्याला बोलवतील आणि आम्ही परत जाऊ तिथे. तर आम्ही गाणगापूरला आता पोहोचलेलो आहोत आणि गाणगापूरला पोहोचायला आम्हाला 6:30 झालेले होते. तर तुम्ही बघू शकता आता अंधार होण्यात आलेला आहे थोडंसं.
तर आम्ही आता मंदिराच्या दिशेला जात आहोत आणि मंदिर इथून काही जास्त लांब नाही आहे, 5-6 मिनटं इथून लागतील आणि आम्ही आता जात आहोत. गर्दी भरपूर आहे, तर मंदिरामध्ये बघूया गर्दी किती सापडते किंवा काय. तर आम्ही इथून पूजा वगैरे घेतलेली आहे. इथे पूजाचे जे दुकान आहेत ते बाहेरच लागलेले आहेत. पूजाचं प्रसाद वगैरे सर्व तुम्हाला इथून मिळून जाईल. आम्ही सुद्धा घेतलं आणि मंदिरामध्ये जात आहोत आता. तर तुम्ही बघू शकता मंदिराचा कळस किती छान आहे आणि मंदिर सुद्धा खूप छान आहे. श्री दत्तगुरु ब्रह्मा विष्णू महेश यांचा अंश आहे. यांच्या आशीर्वादाने पावन झालेली ही भूमी आहे. इथे गुरुचरित्र पारायण करण्याचे खूप महत्त्व आहे आणि गुरुचरित्र पारायण करायला खूप असं पुण्य लागतं. इथे जो गुरुचरित्र पारायण करतो त्याला एक वेगळाच अनुभव येतो. तर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही गर्दी बघू शकता. जास्त एवढी गर्दी इथे नाहीये, आणि मंदिरामध्ये खूप असं छान जवळून दर्शन झालेलं आहे दत्तगुरूंचं. खूप छान वाटलं मंदिरामध्ये येऊन आणि जास्त वेळ नाही लागला, म्हणजे थोडं लवकर पटकन दर्शन झालं. इथे एक असं हे मंदिर होतं की इथे आम्हाला गर्दी सापडली नाही, गर्दी खूप कमी होती. आणि तुम्ही तर दत्तगुरू भगवान तुम्ही बघू शकता इथे. तर आम्ही आता खाली उतरत आहोत मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता पूर्ण दगडी काम केलेलं आहे आणि खूप सुंदर रेखीव काम केलेलं आहे मंदिराचं. मला खूप प्रसन्न वाटलं इथे येऊन. तर आता तुम्ही बघू शकता इथे हे दत्तात्रय भगवान यांचं श्वान आहे आणि जास्त गर्दी नसल्यामुळे इथे दर्शन खूप छान झालेलं आहे, जवळून दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा मी दर्शन नक्कीच करवणार आहे. आजही या पावनभूमीत चमत्कार घडतात आणि भक्तांना दिव्य अनुभव येतो. तर ह्या मठामध्ये ज्या नृसिंह सरस्वती यांच्या पादुका आहेत त्या सगुण रूपामध्येच आहेत. त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो ह्या पादुकांमधून. तर तुम्ही बघू शकता आता आपण आतमध्ये जात आहोत. तर व्हिडिओ मी कसा तरी शूट केला होता, कारण ते पुजारी बाबा होते, ते व्हिडिओ शूट करू देत नव्हते आणि गर्दी वाढू नये म्हणून ते सांगत होते की तुम्ही लांबून व्हिडिओ बनवा, पण मी थोडासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता दत्तात्रय भगवान यांचं हे स्वरूप किती सुंदर आहे आणि दर्शन छान झालेलं आहे. तुम्हालाही दर्शन झालं असेल. तर तुम्ही बघू शकता इथे हे जे झाड वगैरे हे आहे, इथे सर्वजण सांगत होते की तुम्ही कान लावा, तिथून काहीतरी उच्चारण ओम असा उच्चारण निघतो. तर सर्वांनी तिथे जाऊन असे कान लावलेले आहेत आणि तिथून ऐकण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर मला काही ऐकायला आलं नाही, पण इथे आल्यावर खूप छान अनुभव आला, मनाला खूप प्रसन्न वाटलं आणि आनंद वाटला. शांत एक चित्त आम्ही थोडंसं इथे बसलो आणि बसल्यानंतर आम्ही बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर त्या ज्या गौ माता होत्या त्यांचं दर्शन वगैरे आम्ही घेतलं आणि इथून आम्ही परत निघालो. आणि अक्कलकोट आणि गाणगापूर या दर्शन आम्हाला खूप छान झालं. आणि इथून आम्ही आता पंढरपूरला जाणार आहोत, तोही व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.